बऱ्याच वेळा असं होतं की डाव्या बाजूचे स्टॉल बघितलेले असतात आणि बुद्ध पुतळ्याच्या पुढे गेल्यानंतर पुन्हा ते माघारी सोडत नाही.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाने कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. कृषी प्रदर्शन दोन हजार चोवीस बारामती केव्हीके मध्ये भरलंय.
त्यामुळे
त्यामध्ये विविध कंपन्यांचे डेमो प्लॉट्स आहेत.
बुद्ध पुतळ्याच्या पुढे प्रवेश करण्यापूर्वी
त्यामध्ये तुमचा फुलशेती असेल, तरकारी असेल, एक्झोटिक असेल, फळपीक असेल, सर्व कंप सर्व जी पिकं आहेत त्याचं डेमो प्लॉट केव्हीके मध्ये आता शेतकऱ्यांना पाहावयास मिळतात.
या ठिकाणी असलेले डाव्या आणि उजव्या बाजूचे दोन्ही बाजूचे प्लॉट स्टॉल पहा आणि मगच
शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला असा प्लॉट दाखवतो की मार्केटमध्ये नवीन आता जो व्हाईट झेंडू आलाय, तर व्हाईट झेंडूची व्हरायटी कोणती आहे, तर त्याचे स्पेसिफिकेशन काय आहे, ज्यावेळेस पांढरा व्हाईट झेंडू मार्केटमध्ये आलेला आहे त्याचं कलर कॉम्बिनेशन कसं केलंय, लागवड करत असताना शेतकरी मित्रांनी कोणती काळजी घेतली पाहिजे, लागवड सफिशियंट अंतर कसं ठेवलं पाहिजे, त्याला लागवड करत असताना कोणता बेसल डोस वापरला पाहिजे किंवा दोन बेड मधलं अंतर, दोन रोपातलं अंतर, त्याला कोणकोणत्या रोगकिडे येतात, कोणकोणत्या हंगामामध्ये कोणत्या रोगाचा प्रादुर्भाव जाणवतोय, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत.
पुढे प्रवेश. बुद्ध पुतळ्याच्या पुढे भुंकडी जत्रा आहे. आधुनिक अवजारांचे यंत्रसामग्रीचे स्टॉल आहे, हॉर्स शो आहे, पशु पक्ष्यांचे प्रदर्शन आहे, प्रति प्रक्रिया उद्योगांचे स्टॉल आहे, संकरित गाई, जास्त दूध देणाऱ्या संकरित गायींचे प्रदर्शन आहे. देश विदेशातील नामांकित कंपन्यांचे पुढे स्टॉल आहेत.
तत्पूर्वी जे चॅनल नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील.
खतांचे, पिकांवरील औषधांचे स्टॉल आहेत.
चला तर मग सुरुवात करू. नमस्कार, आपलं
नमस्कार,
या ठिकाणी आतमध्ये प्रवेश
नाव सांगा.
मी संदीप गलांडे.
केल्यानंतर प्रदर्शन पाहताना अभिजित मंगरुळे अभिजित मंगरुळे आणि हर्षवर्धन पाटील त्यांच्याबरोबर जे काही सहकारी आलेले आहेत ते वेगवेगळे झालेले आहेत.
मला सांगा, आता ही जी व्हाईट झेंडू आहे मार्केटमध्ये आता मी पहिल्यांदाच पाहिलं, मी तर हा प्लॉट पहिल्यांदा डेमो प्लॉट तुमचा पाहिलेला आहे, तर ही व्हरायटी कोणती आहे आणि शेतकरी मित्र याची लागवड कधी करू शकतात?
ही व्हरायटी आहे आपली precision सूर्या व्हाईट म्हणून नवीन आणलेली आपण आता दुसऱ्या वर्षी.
त्यांना विनंती आहे, हर्षवर्धन पाटील, अभिजित मंगरुळे यांना विनंती आहे की वाट या ठिकाणी गेटच्या आतमध्ये प्रवेश केल्यानंतर तिथे जे वाट पाहत उभे आहे त्यांच्याशी संपर्क करा.
हिचं बाराही महिने लागवड चालते. फक्त थंडीच्या काळामध्ये याला एक ग्रोथ कमी आहे, साईज थोडी लहान राहते.
दीडशे रुपये हर्षवर्धन पाटील आणि अभिजित मंगरुळे
बाकी इतर सीझनला याची साईज फुलाची पण मोठी राहते होते. त्यानंतर ग्रोथ झाडाला चांगली आहे. त्याच्यानंतर मार्केटमध्ये ज्या सगळ्यात जास्त मागणी म्हणजे शेवंतीच्या तोडीमध्ये चालते.
मला सांगा, आतापर्यंत लाल झेंडू मार्केटमध्ये पाहिला, पिवळा झेंडू मार्केटमध्ये पाहिला, पण पहिल्यांदाच हा पांढरा झेंडू आपण मार्केटमध्ये पाहतोय. त्याला उत्पादन कसं आहे किंवा त्याला मार्केटमध्ये जी मागणी, ही मागणी लोकल मार्केटला कशी आहे किंवा मोठ्या मार्केटला या झेंडूला मागणी मार्केटमध्ये कशी आहे?
आता या मागणी जर म्हणाल तर एक शेवंतीच्या रेंजमध्ये चालते, त्याच्यामुळे मागणी याला भरपूर आहे.
हा,
कारण शेवंतीला कॉम्पिटिशनला दुसरं व्हाईट पण नाहीये, तर हा झेंडू आहे त्याला कॉम्पिटिशन.
आतमध्ये प्रवेश केल्यानंतर
आजही मार्केटला जर दीडशे रुपयांनी जर शेवंती चालू असेल तर हे एकशे सत्तर एकशे ऐंशी रुपयांनी मार्केटला जात आहे.
आतमध्ये प्रवेश केल्यानंतर दोन्ही बाजूला, उजव्या आणि डाव्या बाजूला
दुसरी गोष्ट अशी का हे कुठल्याही मार्केटला जाईल, सर्वात जास्त मागणी.
वेगवेगळ्या
आता महत्वाचा प्रश्न, ह्या व्हाईट झेंडूची, सूर्या व्हाईट हा झेंडू आहे आपला, ह्याची लागवड आपण कोणकोणत्या हंगामामध्ये करू शकतो?
पालेभाज्यांचे, फळांचे, वनस्पतींचे, पिकांचे प्लॉट्स आहेत.
म्हणजे पावसाळ्यामध्ये करू शकतो, हिवाळ्यामध्ये करू शकतो, उन्हाळ्यामध्ये, का तिन्ही हंगामामध्ये याची आपण लागवड करू शकतो?
त्याची माहिती घेताना शेतकऱ्यांना विनंती आहे की पानांना, फळांना, फुलांना, पिकांना, झाडांना हात लावायचा नाही किंवा तो तोडण्याचा प्रयत्न.
तर हा सूर्या व्हाईट ह्या वाणाची लागवड ही तिन्ही हंगामामध्ये आपण करू शकतो. थंडीमध्ये आणि उन्हामध्ये हा रोगाला जास्त बळी नाही पडत आहे. तसं पावसाळ्यात थोडंसं एक बाबा एक टीप वगैरे जी येते ह्याला थोडंसं बळी पडतो, पण आपण शक्यतो ह्या तिन्ही व्हरायटी तिन्ही पण पिरियड मध्ये ही लावायला देतोय.
गेल्या चार पाच महिन्यापासून या ठिकाणचे कर्मचारी की त्यावर जो
आता मग
आणि
मेहनत घेतात
मला सांगा, लागवड करत असताना लागवडीचं सफिशियंट अंतर कसं असावं?
त्याला हात लावू नका किंवा ते तोडण्याचा प्रयत्न.
रेग्युलर आपण झेंडू लावतो, बरेचसे शेतकरी काय करतात पाच बाय सव्वा जिगजॅगला लावतात किंवा पाच बाय दीड वर, काही पाच बाय दोन वर लावतात. तर ह्याचं लागवडीचं सफिशियंट अंतर हे किती असावं?
प्रत्येक ठिकाणी गर्दी करू नका, पुढे चालत राहा.
आता हे व्हरायटीचा ऍक्च्युली ग्रोथ साधारणतः तीन फुटाच्या वरती जाते.
बर
दुसरी गोष्ट, या झाडाला फुटवा जास्त आहे, त्याच्यामुळे
बर
गर्दीचा जो फ्लो आहे तो कायम ठेवा.
याच्यात एक अंतर एक तर पाच फुटाच्या पुढेच ठेवायचं.
दोन बेड मधलं अंतर.
गर्दीचा फ्लो कायम ठेवा.
हा, दोन बेड मधलं अंतर पाच फुटाच्या पुढे, आणि जी लागवड आपली झिकझॅक करतोय ती
एकेच ठिकाणी गर्दी करू नका.
हा,
साधारणतः दीड फूट ठेवायची.
मला सांगा, लागवड करत असताना आता ह्याला मल्चिंग वापरलेलं आहे, तर काही शेतकरी विदाऊट मल्चिंग सुद्धा झेंडूची लागवड करतात.
एखाद्या स्टॉलवरती जर गर्दी असेल तर दुसरं स्टॉल पाहण्याचा प्रयत्न करा ज्या ठिकाणी गर्दी नाही.
मल्चिंग वापरणं गरजेचं आहे का आणि मल्चिंगचे फायदे काय?
आता मल्चिंग वापरण्यामागे फायदा असा आहे, मल्चिंगमुळे एक तर झाडाची ग्रोथ चांगली होते, दुसरी गोष्ट फुलाला आणि झाडाला क्वालिटी राहते, आणि सर्वात महत्वाची गोष्ट का जी रोगराई येते मल्चिंगमुळे ती रोगराई किमान नव्वद टक्के कमी होते.
सर्वच स्टॉलवर गर्दी आहे, पण त्यातल्या त्यात ज्या स्टॉलवरती गर्दी नाही अशा ठिकाणी जाऊन माहिती.
आणि हीच जर लागवड बिना मल्चिंग वरती असेल तर तुम्हाला आज जसा दिसतो तसा हा प्लॉट दिसणार नाही.
हा,
मल्चिंग वरती त्याचे हे पण लॉंग लाईफ थोडासा एक तीन महिने चार महिने जास्त चांगला राहतो.
आता मला सांगा, सूर्या व्हाईट रंग हा झेंडू मार्केटमध्ये नवीन आलेला आहे, तर एकरी याची रोपे किती लागतात लागवड करताना? आणि दुसरी गोष्ट, एका रोपाची किंमत आता आता काय चालू आहे?
आता हे एकरी रोप असतं बारा हजार आणि ह्या रोपाची किंमत आहे चार रुपये पर प्लांट.
बर बर हा, म्हणजे का म्हणजे मार्केटमध्ये बाकीची जी झेंडू आहे ती झेंडू अडीच रुपयाला, दोन रुपये पन्नास पैसे किंवा जास्तीत जास्त तीन रुपयाला, आपला झेंडू हा चार रुपयाला आहे. कॉस्टिंग तुम्हाला जादा वाटत नाही का? किंवा जी कॉस्टिंग आहे ती कॉस्टिंग जास्त काय?
आता ऍक्च्युली विषय असा आहे, याची कॉस्टिंग जास्त का आहे तर व्हाईट झेंडू आपल्याकडे हा नाहीच आहे.
बर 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 हा
ह्याचं जे म्हणजे सीडच जे तयार होते किंवा झालेलं आहे हे इतर व्हरायट्यांच्या
हा
अद्यापर्यंत अनेक शाळा
बाबतीत याचे कॉस्टली हे,
हा
महाविद्यालयांनी याला या ठिकाणी प्रदर्शनाला भेट दिलेली
त्याच्यामुळे ह्याचा रेट जास्त आहे.
मला सांगा, लागवड केल्यापासून किती दिवसात झेंडू चालू होतो आणि पुढे किती दिवस चालतो?
आहे. डी वाय पाटील
लागवड केल्यापासून साधारणतः एक चाळीस ते पंचेचाळीस दिवसात चालू होतो
त्यांच्या विद्यार्थ्यांचं आणि शिक्षकांचं
हा हा
आणि पुढे साधारणतः एक जर तुम्ही त्याचं चांगलं संगोपन केलं तर तो एक अडीच महिनेही चालतो,
मनपूर्वक स्वागत.
हा
नाहीतर किमान दोन महिने चालतो, म्हणजे साधारणतः एक पंधरा तोड्यांच्या पुढे.
कोल्हापूर त्यांच्या शिक्षकांचं विद्यार्थ्यांचं हार्दिक स्वागत.
आता ह्या झेंडूची, सूर्या व्हाईट या झेंडूची ना बाकी शेतकऱ्यांना स्पेसिफिकेशन सांगा, म्हणजे याचं फुलाची साईज असेल, colour असेल, हे सगळे स्पेसिफिकेशन एकदा सांगा.
नर्सरी कॉलेज Shardanagar, ॲग्री कॉलेज Shardanagar, त्यानंतर ॲग्री कॉलेज शारदानगर यांनीही
आता याच्यात याच्या फुलाची साईज किमान पंधरा ते वीस ग्रॅम पर्यंत वजन भरतं याचं.
या प्रदर्शनाला भेट दिली. त्यांचे मनापासून
हा
फुलाला हे बघा, हे कॉम्पॅक्ट आहे,
स्वागत.
हा
फुल कितीही मोठं झालं तरी फुटत नाहीये. दुसरी गोष्ट, हे फुल असं कितीही आपण दाबलं तरी हे पुन्हा याच्यावरती येतं जागेवर, म्हणजे इतर व्हरायट्यांसारखं त्याचं हे होत नाही.
सुभाष टाटा Salwadi biotechnology
हा
आणि मार्केटला पाठवल्यानंतर, तोडल्यानंतर तर मार्केटला जासपर्यंत
college Baramati,
हा
त्याची quality कमी होत नाही.
Anjangaon इत्यादी कॉलेज महाविद्यालयांनी या ठिकाणी भेट दिलेले आहे.
त्याच्यामुळं मार्केटमध्ये ह्याच्याकडं जात जाणार येणारचं लक्ष लगेच जातं.
त्या त्यांचे शिक्षकांचे मनपूर्वक स्वागत.
त्याच्यामध्ये असं आहे की बाबा फुलाला जी क्वालिटी, वजन, आपल्याला ॲव्हरेज, या सगळ्या गोष्टी ह्या व्हरायटीमध्ये आहेत.
मत्स्यविभाग पुणे, त्यानंतर फडतरे महाविद्यालय,
आता मला सांगा काय होतं की क्लायमेट बघितलं तर क्लायमेट रोज चेंज
हा,
त्यानंतर मोरगाव सुपा या ठिकाणच्या
होते, कधी थंडी वाजते, कधी ऊन पडते, आणि काय होतं की प्रत्येक हंगामानुसार ज्या रोग किडे आहेत, झेंडूला आता ह्या वर्षी दोन हजार तेवीस मध्ये सुद्धा रोग किडी जास्त होते आणि असं वाटतं की चोवीस मध्ये सुद्धा जास्त राहू शकते, कारण क्लायमेट दरवेळेस चेंज होते.
कॉलेज व महाविद्यालयांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे. शहाजी हायस्कूल
ह्याला रोग किडींचा प्रादुर्भाव हा कसा आहे?
शेतकरी ग्रुप सात,
आता ही व्हरायटी हायब्रिड असल्यामुळं एकतर पहिलीच गोष्ट अशी काही याचा एक रोगप्रतिकार शक्ती जास्त आहे.
पुणेश्वर शेतकरी ग्रुप पाच इत्यादी
हा बर
म्हणजे रोगप्रतिकार शक्ती जास्त अशी आहे की इतर व्हरायटीच्या तुलनेत
कॉलेज व महाविद्यालयांनी या ठिकाणी किंवा
हा हा
तर हिच्यावरती तिच्यावरती जर समजा एक मावा म्हणा, कीड म्हणा,
संस्थांनी भेट दिलेल्या आहे. त्या सर्वांचं
हा
ही साधारणतः एक तुमच्या एक चार दिवसात येत असेल
ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्ट
बर.
तर याच्यावरती तर चार दिवस नाही बाबा येणार, पण एक वेळ त्याला जास्त लागणार आणि आला तरी तेवढा प्रादुर्भाव होणार नाही.
कृषी विज्ञान केंद्राच्या वतीने हार्दिक स्वागत व आभार.
मला सांगा, म्हणजे खत व्यवस्थापन करायचे आपल्याला पांढऱ्या झेंडूमध्ये, तर रेग्युलर जसं आपण झेंडूला खत व्यवस्थापन करतो किंवा विद्राव्य खत असेल, बेसल डोस असेल, सेम तसंच ह्याच्या प्रॅक्टिस यामध्ये केल्या जातात का काही वेगळं काही करावं लागतं?
सर्व स्वयंसेवकांना आणि या ठिकाणी या ठिकाणी उपस्थित असलेल्या
नाही, सेम एक जसं आपण साध्या यांना व्हरायट्यांना करतो ना, सेम तसंच स्पेसिफिकेशन आहे.
कर्मचाऱ्यांना विनंती आहे की त्यांनी
हा
उलट त्याच्यापेक्षा ह्याला कमी खर्च आहे,
सतर्कता गर्दी वाढत आहे,
हा हा
कारण हायब्रिड असल्यामुळं
गर्दीचा फ्लो वाढत आहे,
हा
याला ऑलरेडी आपण ज्यावेळेस आपलं वरचं शेणखत वगैरे वापरतो
आपली जागा सोडू नका
बर बर
सर्वात जास्त आणि आपण एक स्लरी वापरतो,
आणि
राईट.
या दोनच गोष्टीमध्ये हा प्लॉट खूप छान होतो.
योग्य ती माहिती द्या.
आता मला सांगा, एका फुलाचं सरासरी वजन आणि एक जात आपल्याला एका सीजन मध्ये म्हणजे त्याच्या काल काल कालखंडामध्ये किती उत्पादन देऊ शकतं?
मुख्य म्हणजे आपली जागा सोडू नका. मुख्य गेटमधून आतमध्ये प्रवेश केल्यानंतर डाव्या व उजव्या बाजूला जे पिकांचे प्लॉट आहेत त्या ठिकाणी बरेच
आता याच्या एका फुलाचं वजन आहे साधारणतः एक पंधरा ते वीस ग्रॅम पर्यंत.
राईट. हा
शेतकरी
दुसरी गोष्ट अशी का आपला जो तोडा करतो आपण,
फळांना,
हा हा
म्हणजे आज पहिल्या तोड्याच्या नंतर दुसरा तोडा ज्यावेळेस करतो तर किमान एका झाडाला तुम्हाला अठरा ते बावीस फुल निघतो.
झाडांना, फांद्यांना, फुलांना हात लावत आहेत.
एका झाडाला.
हा, अठरा ते बावीस फुल निघतो.
असं सर्व शेतकऱ्यांवरती लक्ष ठेवा आणि त्यांना सांगा की
आता याच्यावरती डिपेंड असं की तुम्ही किती तोडे होत आहे, तो प्लॉट आम्ही किती
हा
फुलं, फांद्या,
टिकवतोय त्याच्यावरती.
बरोबर बरोबर,
पण आम्ही साधारणतः एक सांगतो दोन ते अडीच किलोच्या पुढे एक
फळं यांना हात लावून
एका झाडाला.
झाड चालतं.
हा हा
त्याच्यात तुम्ही जर तो प्लॉट चांगला टिकवला तर तो चार साडेचार किलो पण देणार.
बरोबर बरोबर. आता तुम्ही सांगताय की लागवड करत असताना बारा हजार तुम्ही मगाशी कलम सांगितले, तर रेग्युलर शेतकरी सात हजार आठ हजार कलम लावतो, तर ते एक्स्ट्रा वाढीव हे तीन चार हजार कलम कशासाठी लावायचे?
आता याच्यात याच्यातलं सर्वात महत्वाची गोष्ट अशी मला तुम्हाला सांगायची, ज्यावेळेस आपण एकरी सात ते आठ हजार काडी बसवतो
कृपया गेटच्या समोर गर्दी करून
बरोबर,
त्यावेळेस आपण मल्चिंग झालं, ड्रीप झालं, खत औषध झालं, खर्च तेवढाच करतो,
आपण आपली तिकीटे दाखवूनच आतमध्ये प्रवेश करायचा आहे.
राईट.
सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की गेटवरील
बरोबर. मग आपण तेच खर्चात फक्त आपण जे आज बारा हजार रुपये का म्हणतोय ते झिगझॅग
हा हा
कर्मचाऱ्यांशी आपण वाद घालू नये किंवा
लागवड केल्याच्या नंतर जे तुम्ही पहिलं दोन टन माल काढणार आहात तर तो फक्त झिगझॅग लागवड केल्याच्या नंतर तुम्ही एक तर साडेतीन
हा
त्या ठिकाणी आपण शेतकरी बांधवांना विनंती आहे आपण रांगेमध्ये आतमध्ये प्रवेश करावा
चार टन माल काढणार, म्हणजे तुमचं उत्पन्न वाढतंय, खर्च तेवढाच पण एव्हरेज आणि
हा
आणि सर्व कर्मचाऱ्यांना सहकार्य करावं.
उत्पन्न डबल झालं. म्हणजे मला याच्यात ना सांगायचं का कुठली लागवड करा, ती लागवड करताना तुम्ही झिगझॅग लागवड करा. का तुम्ही जर पन्नास हजार रुपये जर एकरी तुमचा इतर खर्च झालेला आहे तर त्या पन्नास हजाराचीच खर्च फक्त तुम्हाला एव्हरेज डबल काढायचे, उत्पन्न डबल घेणार.
सर्व वाहन चालकांना विनंती आहे की आपण गेट समोर वाहने उभी करू नये.
मला सांगा, ह्याला बांधणीची गरज पडते का?
आपण स्वयंइच्छेने आनंदाने या कृषी प्रदर्शनाचा आनंद आहोत.
रेग्युलर झेंडू असतात, लाल झेंडू असेल किंवा पिवळा झेंडू असतात, काय होतं हायब्रिड वाण उंच वाढतात आणि काय होतं की कांड्या एकामेकी शिरतात, पडण्याचे चान्स राहतात, तर ह्यामध्ये ताराने काही दोन दिवसांनी बांधतात, तर याला बांधणी करणं गरजेचं आहे का?
सर्वांनी रांगेमध्ये आतमध्ये प्रवेश करायचा आहे आणि सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपण आपलं तिकीट दाखवूनच आतमध्ये प्रवेश करायचा आहे.
बांधणी करणं जेवढंच गरजेचं आहे तेवढंच त्या बांधणी करण्यामागे कारण असं आहे की आपल्या झाडाचं नुकसान होत नाही बांधणी केल्यानंतर.
गेटच्या डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला
आणि जे आपण नुकसान होऊन आपला ॲव्हरेजला जो फरक पडणार आहे तो तुमचा आहे तो पूर्ववत राहतोय.
तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन करून तिकीट घ्यायचं आहे आणि हे तिकीट आपण गेटवरती दाखवायचं आहे आणि मगच आतमध्ये प्रवेश करायचा आहे.
म्हणजे आज हे जर झाड बांधलेलं आहे तर तुमचं तोडताना नुकसान होणार नाहीये किंवा खाली टेकून ते फुल खराब होणार नाही आणि तुमचा प्लॉट एक अजून पंधरा वीस दिवस जास्त राहणार आहे.
हा संपूर्ण परिसर आपण प्लास्टिक मुक्त व स्वच्छ
हा,
म्हणजे झाडाला सगळं खेळत राहतं, हवा खेळते राहते, सगळ्या गोष्टी करता येतात असं मोकळेपणा.
ठेवूयात. आपणासमोर असलेल्या पाण्याच्या बॉटल,
आता यामध्ये रोकडीमध्ये मी परत तुम्हाला विषय घेतो की रोकडीमध्ये जर पांडी करपाय, वर्षी शेतकऱ्यांना बरेच कांडी करपाचा प्रॉब्लेम आला, काही शेतकऱ्यांना व्हायरसचा प्रॉब्लेम होतो.
प्लास्टिकच्या पिशव्या असतील तर त्या आपण डस्टबिनमध्ये टाकायच्या आहेत. आज सकाळपासूनच गर्दीचा ओघ सुरू आहे.
झेंडू झेंडूमध्ये मेजर व्हायरस म्हणजे व्हायरसने अगदी पन्नास पन्नास साठ साठ टक्के प्लॉट हे खराब होतात.
आज कृषीचा दुसरा दिवस आणि आज दुसऱ्या दिवशी सकाळी राज्याच्या कानाकोपऱ्यामधून
मग व्हायरसवर व्यवस्थापन करत असताना तुम्ही काय वेगळी स्ट्रॅटेजी मार्केटमध्ये काय वापरताय का?
आता व्हायरसवर व्यवस्थापन करत असताना आम्ही तर शक्यतो शेतकऱ्यांना एवढंच सांगतो का तुम्ही हे बाकीच्या गोष्टी वापरण्यापेक्षा तुम्ही पहिलं याच्यावरती एक स्लरी जी आपण वापरतो म्हणजे बॅक्टेरिया, आजही आपल्या जमिनीमध्ये सर्वात गोष्ट कमी जी असेल तर ती बॅक्टेरिया कमी.
पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकण असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, या सर्व ठिकाणाहून आज शेतकरी बांधव हे कृषी पाहण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी आलेल्या सर्व शेतकरी बांधवांचं या कृषीमध्ये मनपूर्वक स्वागत.
तुम्ही जर बॅक्टेरियावरती जर जास्त लक्ष दिलं तर तुमच्या ह्या गोष्टी कमी प्रमाणात होतील, म्हणजे कांडी करपा म्हणा इतर गोष्टी.
आज
कारण सगळ्यात जी महत्वाची गोष्ट राहते ती कुठल्याही वातावरणात येणारी ती वर्ण येत नाही
काही शाळांनीही या ठिकाणी भेटी दिलेली आहे.
बरं बरं
की आपली जमीन तेवढी त्याला कारणीभूत आहे.
या शाळांचे सर्व शिक्षक, विद्यार्थी असतील यांचेही मनपूर्वक स्वागत.
तर आपल्या जमिनीत जर बॅक्टेरिया, आता आम्ही ज्यावेळेस आपल्या याला व्यवस्थापन देतोय त्यावेळेस आम्ही एक बॅक्टेरियाचं किट देतो.
या कृषी प्रदर्शनामध्ये आपल्याला शेतीचे नवीन तंत्रज्ञान पाहायला मिळणार आहे,
तर आमच्याकडे बारा प्रकारचे बॅक्टेरिया, आमचं असं सांगणं असतं का तुम्ही त्याला कंटिन्यू
जैविक म्हणजे थोडंसं काम करा.
अनुभवायला मिळणार आहे.
करा.
आता आता मला सांगा,
आपण आलात, आपलं स्वागत आहे.
काही शेतकऱ्यांना आता व्हाईट झेंडूची जर लागवड करायची असेल पांढऱ्या सूर्य व्हाईट, तर तुमच्या नर्सरीकडे तेवढे प्लांट उपलब्ध आहेत का, किंवा शेतकऱ्यांना आगाऊ बुकिंग करावं लागतं किंवा कसं नियोजन कसं राहतं?
आपण हे सर्व प्रदर्शन आनंदाने उत्साहाने पाहूया. या ठिकाणचे सर्व स्टॉल वैशिष्ट्यपूर्ण आहेत.
तर आमच्याकडे ऍक्च्युली सिस्टम अशी आहे का आम्ही लागेल तेवढे अवेलेबल करणार आहोत.
आपण सर्व स्टॉल्सला भेटी देऊयात आणि आपण
हा
फक्त आम्ही असं नाही का बाबा टाकले आणि दिले.
पुढे पुढे चालत राहूयात. एकाच ठिकाणी गर्दी होणार नाही याची काळजी घेऊयात.
आमच्याकडे सिस्टम अशी आहे, बुकिंग करा, बुकिंग नंतर वीस दिवसानंतर तुम्हाला रोपं मिळतील.
हा आता शेतकऱ्यांना जर परचेस करायचं असेल
कृपया
हा,
तर कुठून शेतकरी परचेस करू शकतात आणि शेतकऱ्यांना परत सांग किंवा रोप रोपाची किंमत आणि कुठून परचेस शेतकरी करू शकतात?
सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपण आमचे कर्मचारी असतील किंवा व्हॉलेंटियर असतील यांना सहकार्य करा.
याचा परचेस आता आमचा प्लांट आहे थेऊर गणपती या ठिकाणी, precision agritech private limited Theur या नावाने.
एकाच ठिकाणी गर्दी करू नका, पुढे पुढे चालत राहूयात.
तुम्हाला जर रोपं बुकिंग करायची असेल, काही व्यवस्थापनचं काही माहिती लागत असेल तर तुम्हाला आमच्याकडे एक संपर्क नंबर दिला जाईल, त्याच्यावरती तुम्हाला बुकिंग करावी लागेल.
आपल्याला खूप वैशिष्ट्यपूर्ण असे स्टॉल्स बघायला मिळतील. या प्रदर्शनामध्ये आपल्याला मातीविना शेती असेल, फार्म ऑफ the future असेल किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्स इंटेलिजन्स असेल किंवा लेझर तंत्रज्ञान असेल, या सर्व गोष्टी आपल्याला पाहायला मिळणार आहेत.
बुकिंगच्या नंतर तुम्हाला वीस दिवसांनी ती रोपं मिळतील. रोपाची पर रोपाची किंमत आहे चार रुपये. याच्यामध्ये आमच्याकडे अजूनही शेवंतीचे वाण आहेत सर्व. त्याच्यामध्ये भाग्यश्रीचं आमचं मोठं काम आहे. भाग्यश्री झालं, सुविधा झालं, पर्पल झालं, मेघना ऑरेंज झालं, या सर्व व्हरायटी आमच्याकडे आहे.
तर या सर्व गोष्टी आपण त्या ठिकाणी पाहत असताना
त्याच्यात आम्ही याचे चार रुपये रेट आहे व्हरायटीचा.
आमच्या कर्मचाऱ्यांना किंवा व्हॉलेंटियरना त्रास होणार नाही याचीही काळजी घ्या.
पिवळ्या आणि लालमध्ये झेंडू आहे त्याच्या आमच्याकडे तीन रुपये ते दोन रुपये ऐंशी पैशापर्यंत आहे. त्याच्यात आमच्याकडे ऑल इंडिया भर आमची सर्व्हिस आहे.
कृषी पाहत असताना आपण आपल्या हातामध्ये कागद असतील तर ते जमिनीवरती टाकू नका,
म्हणजे महाराष्ट्रात नाही, महाराष्ट्राच्या बाहेरही कुठेही रोपं मागा तिथे आम्ही तुम्हाला पोच देऊ.
शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हाईट झेंडूचे पांढऱ्या झेंडूचे मागवायचे असतील तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये precision agritech private limited या नर्सरी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देतो, त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधू शकता आणि तुम्ही घरपोच रोपं तुम्ही मागू शकता.
डस्टबिनमध्ये टाका. हा संपूर्ण परिसर आपण प्लास्टिक मुक्त व कचरा मुक्त ठेवूयात. त्यांच्या समोर भरपूर होणार नाही याची काळजी घेऊया.
शेतकरी मित्रांनो, झेंडू पिकाविषयी किंवा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.